नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण कॉलर ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. 9.5ची घडी आणि 38 साईज आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगोदर मी तुम्हाला पेपरवर कटिंग दाखवते, नंतर मी अस्तर प्रेस करून ठेवले आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर आपल्याला कॉलरचा ब्लाऊज ह्या ब्लाऊजवर शिवायचा आहे. तर मग आपण झाल्याच्या नंतर कसा वाटतोय ब्लाऊज नक्कीच कमेंट करा. त्याच्या अगोदर आपण पेपर कटिंग करू. तर 1 इंच आपण प्रिन्सेससाठी जास्त घेतले, म्हणजे ही जी बॉर्डर आहे आपण 1 इंचाची घेतली. आता वरच्या लाईनपासून आपण जेवढी आपल्याला उंची लागते तेवढी उंची घ्यायची. उंची आहे कस्टमरची जवळजवळ 15 इंच शिवून लागते कस्टमरला, तर आपण ह्या वरच्या लाईनपासून 16 इंच घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला ही जी आपण लाईन आखून घेतली ही 1 इंचाची आहे. आता ती 1 इंच कधी यूज होईल तुम्हाला नंतर लक्षात येईल. मग आपण इथपासून 16 इंचावर एक मार्किंग करू. बघू शकतात एकदम परफेक्ट. आता 16वर आपण थोडंसं परत एकदा थोडंसं पुढं घेऊ, म्हणजे आपल्याला लाईन एकदम सरळ येऊन जाईल, कारण पट्टी मागं पुढं होऊ शकते. पाहू शकतात. आणि त्याच्यानंतर आपण 1.5 इंच अजून एक वर लाईन आखून घ्यायची. 1.5 इंचाची घ्या, नीट लक्षात घ्या. कॉलरचा ब्लाऊज आहे, फिटिंग एकदम कम्फर्टेबल बसली पाहिजे. आणि घातल्याच्या नंतर बऱ्याच जणांना शोल्डरमध्ये प्रॉब्लेम येऊन जाते, तर अशा पद्धतीने जर कटिंग केली तर अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण अंगावर माप घेतलं आहे, तर आपल्याला शोल्डर टाकायचं आहे 7.75 इंच. 7.75 इंच आपण शोल्डर टाकले. आता आपण वरच्या लाईनपासून आपण मार्किंग नाही केली, खालच्या लाईनला मार्किंग केली. तसंच आपण 1 इंच खाली पॉईंट द्यायचा आहे. बघू शकतात ही लाईन आपण इथं असं थोडंसं मार्किंग करू, म्हणजे आपल्या लक्षात येईल. पाहू शकतात. आता आपण हे जे माप घेतले 7.75, तेच आपण खाली पण 7.75वर एक मार्किंग करू, म्हणजे लक्षात येऊन जातं का आपल्याला एक लाईन कशी आखून घ्यायची. बघू शकतात. आता आपल्याला ह्या पॉईंटपासून आपल्याला 7.75 झाल्याच्या नंतर आपल्याला खाली किती यायचं आहे, तर मोंड्यासाठी आपल्याला 5.5 इंचावर एक मार्किंग करायची. बरोबर, 5.5 इंचावर आपण मार्किंग केली. आता आपल्याला गळा किती घेतला पाहिजे, तर गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच. 2.5 इंच गळा घेतला. सविस्तर माहिती सांगते, व्हिडिओ पूर्ण बघा. आपण हे क्रॉस कुठपर्यंत घेतला, फक्त ह्या लाईनपर्यंत. आपण वरची लाईन कधी यूज करणार तुम्हाला मी ते नंतर सांगते. आता आपल्याला काय करायचं आहे, 9.5ची घडी आहे तर 9.5च्या घडीवर आपण एक पॉईंट द्यायचा. बरोबर, त्याच्यामध्ये तुम्ही 1.5-2 इंच लूजिंग ठेवू शकतात. मी कंपल्सरी 2 इंच ठेवले.
आता ही आपली 9.5ची घडी आणि ही आपली एक्स्ट्रा मार्जिन. आता काय करायचं आहे आपल्याला, कॉलरचा ब्लाऊज आहे, जसं वर आपण 1 इंच उतार दिला तसं आपल्याला 1 इंच परत एकदा पाठीमागं यायचं आहे आणि आपल्याला ही लाईन सरळ याला जॉईंट करायची, बघू शकतात. आणि नंतर मग आपण पाठीमागचा भाग 1.5 इंचावर आणि फ्रंट भाग 1 इंचावर आपण याला असं आखून घेणार, पाहू शकतात. आता याला आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे, पाहू शकतात. एकदम सोप्या पद्धतीने याला आकार येऊन गेलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट गळा किती घ्यायचा आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपण 7 इंचावर फ्रंट गळा घेतलाय. आता तुम्ही गळ्याला आकार वेगवेगळा देऊ शकतात. वरती 2.5 आहे तर खाली आपण 2.75 जरी घेतलं तरी गळ्याला आकार व्यवस्थित येऊन जातो. नॉर्मल याला शेप देऊन असा डॉट डॉटमध्ये पानगळा जरी घेतला तरी चालते किंवा मग गोल गळा घेतला तरी चालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकतात. आता सगळ्यात अगोदर कंबर किती आहे, कंबर आहे कस्टमरचं 31 इंच, तर 31चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग जेवढा असेल तेवढा 15.5 इंच दुसरा भाग येतोय आणि चौथा भाग येतोय जवळजवळ 8 इंचाला 2 लाईन कमी, तर तेवढा आपण घ्यायचा आहे. 1 इंच आपला टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन राहून जाते. तर हे कवर करून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकतात अशा पद्धतीने. आता ही लाईन आपण थोडीशी खाली जरी घेतली ह्या लाईनला तरी चालते. आता आपल्याला काय करायचं आहे, वरच्या लाईनपासून खाली 1 इंच आपल्याला पॉईंट द्यायचा, बरोबर. 1 इंच पॉईंट दिला आणि हा 1 इंचावर असं आपल्याला तिरकी लाईन ही ह्या पॉईंटला जोडून घ्यायची, ह्या पॉईंटला. आलं लक्षात? आता ही लाईन आपण सरळ करू आणि हा आपला पाठीमागचा गळा झाला. आता जास्त आपल्याला डीप घ्यायचा नाही, ही तिरकी लाईन. आता ज्यावेळेस आपण कटिंग करू त्यावेळेस तुमच्या नक्की लक्षात येईल, इथपासून आपण 1 इंच खाली घेतले, जसं इथपासून एवढं घेतलं, याने काय होतं शोल्डर फिटिंग व्यवस्थित बसून जाते. त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग घेतोय. आता कट करताना लक्षात घेऊन कट करा ब्लाऊज कशा पद्धतीने. आता आपल्याला 38 चेस्ट आहे, तर मग आपण 4 इंचावर पॉईंट द्यायचा, ह्या लाईनवर घेतला आपण.
4 इंचावर पॉईंट घेतल्याच्या नंतर आपलं शोल्डर जोडलं जाणार. इथपासून धरायचे आपल्याला 11 इंचावर आपण एक पॉईंट दिला. असं एकदा चेक करू 4 इंच बसतंय की नाही. थोडासा पॉईंट ठोकला. आता 38 चेस्ट आहे, तुम्ही टक्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी 2.5 इंचाचा टक्स घेते किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार 2.5-3 इंचाचा जरी घेतला तरी चालते. आता हा पॉईंट याला जोडून घ्यायचा, बरोबर. आणि हा पॉईंट याला डायरेक्ट आपल्याला खालच्या लाईनला जाऊ द्यायचा 2.5 इंचाचा. आलं लक्षात आपण ही लाईन कशासाठी घेतली. आता ज्या वेळेस आपण ब्लाऊज पिसावर कट करतो, कपडा कमी पडतो, ज्यावेळेस आपण प्रिन्सेसला आकार देतो त्याच्यासाठी आपण ही लाईन जास्त घेतली, ही तिरकी आपण घेतली. आता हे जे आपण 2.5 इंच माप घेतलं ते आपल्याला कुठे घ्यायचं, बाहेरच्या बाजूने, म्हणजे एवढं घ्यायचं. अर्धा इंचापेक्षा एवढं आपण बाहेर काढलं. आता कटिंग करताना फक्त लक्षात घ्या कशा पद्धतीने आपली कटिंग झाली पाहिजे. तिरका मापाला, बरोबर. आता आपण याची कटिंग करू. आता कटिंग करताना हर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग एक सोबत कट करतोय, तर मग कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजे आपण. आता मी तुम्हाला सांगते, हे जे आपण 2.5 इंच एक्स्ट्रा घेतले, आपण हे कव्हर करण्यासाठी हे माप घेतले. मग पाठीमागच्या भागात हे नाही आलं तरी चालते, पण आपल्याला फ्रंट भाग अगोदर कट करू, नंतर पाठीमागच्या भागाला आपण पॉईंट देऊन हे करू, काढून घेऊ. आणि हे जे 1 इंच आहे हे पाठीमागच्या भागासाठी नाही, कारण ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो तर हा कमी कपडा पडू नये समोरच्या बाजूने, म्हणून आपण हे 1 इंच जास्त घेतले. म्हणजे हा 1 इंच आपल्याला पाठीमागच्या भागातून कट करायचा आहे आणि हे 2.5 इंच आपल्याला पाठीमागच्या भागातून कट करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडंसं किचकट आहे, पण लक्ष देऊन जर पाहिलं तर नक्कीच सिंपल पद्धत होऊन जाते. आता हे आपण कट केलं. आता कटिंग करताना आपण कुठं कुठं कटिंग केली हे लक्षात घ्या. आता मी अगोदर पाठीमागचा वरचा भाग कट करते. आपल्याला आता याच्यातून कोणती बाजू काढावी लागेल हे लक्षात घेऊन आपण ती बाजू काढू. आता एकदम परफेक्ट आपलं झालंय का. आता आपल्याला याच्यातून ही बाजू काढून टाकायची. तर आपण इथे थोडंसं टच केला किंवा मग आपण असं जरी फोल्ड केलं तरी पण एकदम लक्षात येऊन जाते. ही मार्किंग आपली आखून घेऊ.
हा पाठीमागचा भाग आहे. आता मी याच्यातून फ्रंट भाग बाजूला करते, कारण आपला हा पाठीमागचा गळा आपल्याला कट करायचा राहिला आहे. आता आपण याचे दोन भाग करून घेऊ, कारण माझ्याकडे डबल पेपर नव्हता, तर मग मी सिंगल याच्यावरच तुम्हाला दाखवते. एकदम परफेक्ट असं लक्षात येऊन जाईल. हा पाठीमागचा भाग झाला. आता याच्यामधून आपल्याला 1 इंच बाजूला करायचं आहे, तर आपण ते पण कशा पद्धतीने केलं पाहिजे तुम्हाला मी याच्यामध्येच दाखवते, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज व्हायला नको. म्हणजे इथं पण आपण याला मार्किंग देऊन घेऊ. कारण आपल्याला पाठीमागच्या भागामध्ये जास्त घ्यायची काहीच गरज नाही. आता मी तुम्हाला ते पण मोजून दाखवते पाठीमागचा भाग, म्हणजे तो क्लिअर होऊन जाईल. गळा आलाय आपला. आता पाठीमागचा भाग जर पाहिला तर बरोबर किती 17 इंच येतोय, कारण आपण 1 इंच 1.5 इंच आपण वरती जास्त घेतलेला, 1 इंच आपण जास्त 1.5 इंच जास्त घेतला आणि कटिंग करून 1 इंच बरोबर राहिला. आता हा ब्लाऊज शिवून होणार किती 15 इंचाचा. आता लक्षात घ्या, आपण याच्यातलं 1 इंच काढलाय, पण आपण याच्यामध्ये कोणती बाजू वजा करणार. आता आपल्याला आता हा मेन गळा आहे बरोबर, जे आपण एक्स्ट्रा 1.5 घेतलं होतं ते आपण कट करून टाकू, कारण हे फक्त आपल्याला पाठीमागच्या भागात लागत होतं, तर आपण पाठीमागचा भाग हा कट केलेला आहे. फ्रंट मोंढा आपल्याला कट करायचा आहे. आणि आता अशा पद्धतीने जवळजवळ आपला 38चा ब्लाऊज हा पूर्ण रेडी झाला आहे. कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करा. आता मी ज्यावेळेस ब्लाऊज पिसावर हा पूर्ण माप ठेवीन त्याच्यानंतरच मग मी गळा कट करेन. तर तुम्हाला ब्लाऊज कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.